रणजितदादा नाईक निंबाळकर साहेब यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. माढा मतदारसंघाचे या ठिकाणी पाणीदार खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. Phaltan तालुक्यामध्ये प्रथमच 70% डिस्काउंटवर इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं हा भव्य सेल, या सेलचं उद्घाटन पाणीदार खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात येत आहे. भव्य इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा 70% डिस्काउंटवर हा जो सेल आहे या ठिकाणी पैलवान बजरंगदादा गावडे, अध्यक्ष Phaltan तालुका भाजप, माजी संधी अधिकारी विश्वासरावजी भोसले साहेब, विधानसभा प्रमुख सचिनदादा कांबळे पाटील, जयकुमार शिंदे सरकार सरचिटणीस, तसेच अमोलजी सस्ते साहेब, Phaltan तालुका पश्चिम मंडल अध्यक्ष, या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या भव्य सेलचं इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं या ठिकाणी अशोकरावजी जाधव साहेब, माजी नगरसेवक, तसेच संतोषजी गावडे पाटील, युवा मोर्चा अध्यक्ष, या ठिकाणी सचिन दादा कांबळे पाटील, जयकुमार शिंदे, विश्वासरावजी भोसले साहेब, माजी संधी अधिकारी, संतोषराव गावडे पाटील, या ठिकाणी सचिन कांबळे पाटील साहेब, जयकुमार शिंदे सर, Phaltan तालुका भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाणीदार खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर साहेब यांच्या शुभ हस्ते इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या सेलचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न होत आहे. 70% डिस्काउंटमध्ये या सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू पहिल्यांदा Phaltanमध्ये, आपल्या Phaltan नगरीमध्ये उपलब्ध होत आहे. खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर, माढा लोकसभा मतदारसंघाचे पाणीदार खासदार निंबाळकर साहेब यांच्या हस्ते झालेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं आहे. या ठिकाणी माढा मतदारसंघाचे पाणीदार खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर साहेब यांचं स्वागत GI electronics Pune यांच्या वतीने या ठिकाणी प्रतिमेला पुष्पहार घालून या ठिकाणी उद्घाटन होत आहे. या ठिकाणी पदाधिकारी यांचं सुद्धा स्वागत श्री जयकुमार शिंदे, जिल्हा सरची बाळासाहेब नानावले साहेब, अक्षय विजय भिसे, सरपंच कांबळेश्वर, युवराज नाना सस्ते, निरगुडी विकास सोसायटीचे चेअरमन जालिंदरजी सस्ते, शरद नाना सस्ते, युवराजजी सांगळे. ते 24 फेब्रुवारी या ठिकाणी जीआय इलेक्ट्रॉनिक्स पुणे यांच्या वतीने पाणीदार खासदार यांना शाल, श्रीफळ आणि हार देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. माननीय खासदार रणजित दादा नाईक निंबाळकर साहेब यांचा या ठिकाणी जीआय इलेक्ट्रॉनिक्स पुणे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. या ठिकाणी भव्य असा 70% डिस्काउंट मध्ये सेल. पहिल्यांदाच फलटणमध्ये भव्य इलेक्ट्रॉनिक वस्तूचा 70% डिस्काउंट मध्ये सेल. या ठिकाणी पाणीदार खासदार रणजितदादा नाईक निंबाळकर यांचं शाल, श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. या ठिकाणी जिल्हा सरचिटणीस जयकुमार शिंदे साहेब यांचं स्वागत करण्यात येत आहे. या ठिकाणी सचिन दादा कांबळे पाटील साहेब, या ठिकाणी मी विनंती करतो, विधानसभा प्रमुख फलटण, तसेच विश्वासराव भोसले, माजी सनदी अधिकारी, तसेच संतोष गवडे, युवा मोर्चा अध्यक्ष फलटण तालुका, अशोकराव जाधव, माजी नगरसेवक फलटण नगरपालिका, अशोकराव जाधव या ठिकाणी अशोकरावजी जाधव, बाळासाहेब ननावरे, अमोलजी सस्ते, फलटण पश्चिम मंडळाचे अध्यक्ष अमोल सस्ते, तसेच राहुल रुपनवर, सरचिटणीस फलटण भाजप, युवराज सांगळे, उपाध्यक्ष फलटण तालुका भाजप, अक्षय सस्ते, सरचिटणीस फलटण तालुका भाजप, डॉक्टर मधुकर माळे, जालिंदर सस्ते, उपाध्यक्ष किसान मोर्चा यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. संतोष गवडे पाटील, युवा मोर्चाचे अध्यक्ष, अक्षय सस्ते, सरचिटणीस Phaltan तालुका भाजप. बाळासाहेब ननवरे, सातारा जिल्हा भाजप कार्यकारिणी सदस्य. जालिंदर सस्ते, बाळासाहेब ननवरे, तसेच युवराज सस्ते, शरद नाना सस्ते, किरण लाडगे, डॉक्टर राठोडे, डॉक्टर माळे, अमित रणवरे, युवा नेते अमित रणवरे, अमित रणवरे, किरण लाडगे, कामाजीराव मदने, विजय भिसे.
या ठिकाणी संतोष सावंत सरचिटणीस Phaltan यांचं या ठिकाणी स्वागत होते, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे. संतोष सावंत साहेब. युवराज सस्ते यांचा या ठिकाणी सन्मान होतो, त्यांनी त्याचा स्वीकार करायचा.
या ठिकाणी जे इलेक्ट्रिकच्या विनंतीला मान देऊन माढ्याचे खासदार, पाणीदार खासदार रणजित नाईक दादा व भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकारी या ठिकाणी आले. मी दादांना विनंती करतो तांब्याचा सत्कार करा. या. त्या ठिकाणी घेतला आणि सातारा जिल्ह्यामध्ये प्रथमच त्यांनी आपल्याकडं आपण टोटली आपल्या तालुक्यात फिरून जे जे पत्रक आहे ते प्रत्येक घरोघरी पोहोचवणार आहे. आणि या ठिकाणी आपल्या सहकार्याने तुम्ही विनंती करतो की या ठिकाणी दादांनी 2 मिनिटं शुभेच्छा द्याव्यात.
GI electronics कंपनीच्या या त्यांनी सांगितलेल्या या अतिशय चांगल्या प्रतीचे TV मी या ठिकाणी पाहिले आणि 70% पर्यंत डिस्काउंट, अतिशय स्वस्त TV फलटणकरांना उपलब्ध केल्याबद्दल मी GI electronics आणि त्यांच्या सर्व सहकार्यांचे आभार मानतो आणि जास्तीत जास्त कमी किमतीमध्ये सगळ्यांना परवडतील अशा दरामध्ये इलेक्ट्रॉनिक सामान आणि TV त्यांनी द्यावं अशी त्यांना विनंती करतो. आणि आपल्या सर्व मित्रपरिवारालाही सांगतो की चांगले दर्जेदार TV आपल्याला जर स्वस्त दरात मिळत असेल तर आपण या ठिकाणी घेतले पाहिजेत. आणि माझ्या त्यांना GI इलेक्ट्रिकच्या खूप खूप शुभेच्छा.
यानंतर नगरसेवक अशोकराव जाधव यांनी आभार मानायचे. आभार.
अमोल सस्ते यांनी आभार.
GI कंपनीच्या या होलसेल आउटलेटला माननीय खासदार साहेब रणजितसिंह नाईक निंबाळकर तसेच Phaltan तालुका व शहर सर्व भाजप पदाधिकारी तसेच GIचे सर्व कस्टमर फलटणकर नागरिक यांनी या कार्यक्रमाला उपस्थित दर्शवली याबद्दल सर्वांचे आभार. आणि आजपासून 23 तारखेपर्यंत एक 5 दिवस यांचे युनिट चालणार आहे. या युनिटला सर्वांनी भेट द्यावी ही सदिच्छा व्यक्त करतो आणि आभार कार्यक्रम संपल्याचं जाहीर करतो.